आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
दोन नोव्हेंबरच्या रात्री सिन्नर शिर्डी महामार्गावरील वावी गाव शिवारात Hero Honda showroom Bharat automobile नावाच्या शोरूमचे बंद शटरचे कडी कोंडा तोडून तीन नवीन होंडा स्प्लेंडर चोरणाऱ्या सराई चोरटा प्रदीप संजय रॉय, वय चोवीस, राहणार महालक्ष्मी कॉम्प्लेक्स, शंकरनगर, सिन्नर यास नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरीम यांच्या पथकाने वरील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून त्यास जेरबंद केले. त्याच्याकडून दोन लाख तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचे तीन मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. त्याच्यावर या अगोदरही M I D C Sinnar police ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.